आज आपण दोन वर्ष टिकणारे फ्रोजन मटर बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर अशा पद्धतीने मटारच्या ज्या शेंगा असतात ह्या शेंगा आणलेल्या आहेत आणि या शेंगांमधले सगळे मटार आता आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. तर शेंगांमधले सगळे मटारचे दाणे आपण काढून घेणार आहोत. आता हे दाणे काढताना जर खराब दाणे असतील तर ते काढून घ्यायचे आहेत, कोवळे कोवळे असतील ते काढून घ्यायचे, म्हणजे एकसारखे मटार जे आहेत ते आपल्याला मिळतात. छोटे छोटे मटारचे किंवा कोवळे दाणे काढून टाकायचे, खराब असतील तेही काढून टाकायचे आणि चांगले दाणे फ्रोजन मटारसाठी आपल्याला घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी अशा पद्धतीने मी आता सगळ्या मटारच्या शेंगा निवडून घेते, मग नंतर बघूया. तर या ठिकाणी बघा सगळे मटार निवडून तयार झालेले आहेत. आता आपण याचे फ्रोजन मटर बनवणार आहोत, जे दोन वर्ष तरी छान राहतात, अजिबात खराब होत नाही. मग त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे कशा पद्धतीने हे तयार केले जातात. आरामात दोन काय तुम्ही अजून जास्त दिवस ठेवले तरी देखील ते चांगले राहतात, म्हणजे कमीत कमी जास्तीत जास्त दोन वर्ष तरी हे मटार छान राहतील. आता फ्रोजन मटर बनवण्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आहे. ह्या भांड्यामध्ये अर्धं भांडं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. गॅस चालू करून पाणी गरम करायला ठेवायचं. एक झाकण झाकायचं म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण निवडून घेतलेले मटार आहेत ते घालणार आहोत. आता हे मटार पाण्यामध्ये घातल्यानंतर मटार पूर्णपणे पाण्यावर तरंगत येतात तोपर्यंत आपल्याला हे मटार गॅसवरच ठेवायचे आहेत, म्हणजे गॅस चालू ठेवायचा आणि हे मटार पूर्णपणे पाण्यावर जो तरंग तरंगून येतात, सगळेच्या सगळे मटार जे आहेत ते खालून वरती येतात तोपर्यंत आपल्याला हे गरम पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. नंतर याच्यामध्ये एक चमचा आपल्याला साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे मटारचा जो हिरवा रंग आहे तो जसाच्या तसा राहतो आणि मटार टिकायला सुद्धा मदत होते. म्हणजे फ्रोजन मटर दोन वर्ष तुम्ही छान ठेवू शकतात फ्रीजरमध्ये. तर अशा पद्धतीने आता मटार वरती येतात, पाण्यावर तरंगतात तोपर्यंत आता आपण पुढची प्रोसेस पाहणार आहोत. आता गॅस चालू आहे, मटारचे दाणे जे आहेत ते हळूहळू वरती येतील तोपर्यंत आपण दुसरी प्रक्रिया जी आहे ती तयार करणार आहोत. तर या ठिकाणी दोन भांड्यांमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, गार पाणी घ्यायचं आणि ह्या गार पाण्यामध्ये बर्फ टाकायचा आहे. तर मी वाट्यांमध्ये अशा पद्धतीने बर्फ लावून घेतलेला आहे, बर्फ तयार झालेला आहे. आता हा बर्फ पाण्यामध्ये घालायचा, थंडगार पाणी आपल्याला लागणार आहे. तर अशा दोन तीन चार वाट्यात किंवा बर्फाचे ट्रे किंवा बाटलीमध्ये तुम्ही थंड पाणी ठेवून ते पाणीसुद्धा घेऊ शकतात. तर हे बर्फ घातलेले आहेत, ट्रेमध्ये सुद्धा लावलेला होता बर्फ तयार होण्यासाठी, तो तयार झालेला आहे. हा बर्फ देखील पाण्यामध्ये घालून घेऊ.
आणि एक बाटली थंड पाणी टाकणार आहे. बाकीचं आपलं रेग्युलर पाणी जे आहे ते घालू, म्हणजे थंड पाणी या ठिकाणी आपल्याला मिळेल. तर थोडं थोडं पाणी घालून घेतलं. आता हे गार पाणी गार पाण्यामध्ये आपण नंतर मटार घालणार आहोत. तर आता या ठिकाणी बघा, हळूहळू मटारचे दाणे जे आहेत ते वरती तरंगायला लागलेले आहेत. सगळे दाणे अजून वर आलेले नाहीत. आता बघा, थोड्या वेळाने पाच मिनिटांनंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवलं, सगळे मटारचे दाणे पाण्यावर तरंगलेले आहेत. पूर्ण खालचे दाणे वरती येतात आणि अशा वेळेस मग नंतर आपल्याला दोन मिनिट ठेवायचं पूर्ण दाणे वर आल्यानंतर आणि दोन मिनिटानंतर गॅस बंद करायचा. म्हणजे या ठिकाणी ही प्रोसेस पूर्ण होते. पूर्ण मटारचे दाणे जे तळाला असतात ना ते सगळे वरती तरंगत येतात आणि असे तरंगत आले, तरंगून वर आले की मग दोन मिनिट ठेवायचं पुन्हा आणि दोन मिनिटानंतर गॅस बंद करायचा. मिक्स करून घ्यायचे सगळे मटारचे दाणे पाण्यामध्ये व्यवस्थित. आणि आता हे मटारचे दाणे आपण जे थंड पाणी तयार करून घेतलेलं आहे ह्या थंड पाण्यामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला एका भांड्यामध्ये आपण घालून घेऊ आणि पूर्ण मटार या ठिकाणी थंड झाले की मग जे दुसरं पाणी आहे ते आपण पुन्हा ह्या पाण्यामध्ये सॉरी मटारमध्ये घालणार आहोत. म्हणजे असे पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत मटार. तर आता मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतल्यानंतर पाच मिनिट आता आपल्याला थांबायचं आहे, म्हणजे हे मटार जे आहेत ते थंड होतील तोपर्यंत आता आपण पाच मिनिट थांबू. तर आता पाच मिनिटानंतर बघूया. पाच मिनिटानंतर पूर्णपणे मटार थंड झालेले आहेत. आता हे पाणी आपल्याला वरचं जे आहे ना ते काढून घ्यायचं आहे आणि काढून घेतल्यानंतर आता दुसरं गार पाणी याच्यामध्ये घालायचं. असं दोन पाण्यामध्ये मटार घालायचे आहेत आणि घातल्यानंतर पुन्हा आता दुसऱ्यांदासुद्धा दोन तीन मिनिट थांबायचं आणि मग थांबल्यानंतर पूर्णपणे मटार जे आहेत त्याची जी उष्णता आहे किंवा जे गरमपणा आहे तो निघून जातो आणि पूर्ण मटारचे दाणे जे आहेत ते आता गार झालेले आहेत. आणि पूर्ण मटारचे दाणे गार झाल्यानंतर आता आपण हे मटारचे दाणे एका रिकाम्या डब्यामध्ये काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपले हे फ्रोझन मटार पूर्णपणे तयार झालेले आहेत. अगदी छान व्यवस्थित माहिती आहे या फ्रोझन मटारची. छान आरामात दोन वर्षसुद्धा तुम्ही हे फ्रोझन मटार वापरू शकता. तर या ठिकाणी बघा, सगळे मटारचे दाणे थंड पाण्यामधनं काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मटार फ्रोझन करण्यासाठी एखादी झिपलॉक बॅग असते पॅक, त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकतात किंवा किराणा मालाची एखादी पिशवी असते, आता येतात तशा पिशव्या, त्यामध्ये टाकायचे आणि वरून जो प्लास्टिकचा चिम चिमटा मिळतो ना, क्लिप मिळते, ती क्लिप लावायची, म्हणजे त्यातही व्यवस्थित राहतात हे मटारचे दाणे. ही अशा कॅरी बॅग नसतील, सॉरी असे झिपलॉक बॅग नसतील तर किराण्याच्या पिशवीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. त्याला मात्र तो चिमटा लावायचा प्लॅस्टिकचा, म्हणजे ते छान व्यवस्थित पॅक राहतात. आता हे मटारचे तयार करून घेतलेले थंड झालेले आहेत मटार, ते लगेच आता मी झिपलॉक बॅगमध्ये भरून पॅक करते आणि लगेच आता आपण हे फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळे मटारचे दाणे बॅगमध्ये भरून घेतलेले आहेत. आता ठेवताना साध्या फ्रीजमध्ये ठे म्हणजे फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, फ्रीझरमध्येच ठेवायचं. तुम्ही दोन वर्ष वापरा, दीड वर्ष वापरा, एक वर्ष वापरा, तोपर्यंत तुम्ही ते फ्रीझरमध्येच ठेवायचे. जेव्हा लागतील तेव्हा काढायचे. तर आता ह्या तयार करून घेतलेल्या ज्या बॅग आहेत फ्रोझन मटारच्या, त्या आता मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहेत. फ्रीझर ठे फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे हे मटार आरामात तुम्हाला एक दीड दोन वर्ष छान टिकतात. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा फ्रीझरमधून काढायचे आणि पुन्हा काम झाल्यावर फ्रीझरमध्ये ठेवायचे. तर अशा पद्धतीने मी हे सगळे मटार जे आहेत ते फ्रीझरमध्ये ठेवलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशीच एका नवीन रेसिपीमध्ये.